ते सांगली लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय विशाल दादा पाटील आपल्याला संबोधित करत आहेत.
शेतकरी विकास आघाडी यांच्या पुढाकारानं आज या ठिकाणी तासगाव, कवठेमहांकाळ, मिरजपूर भाग या परिसरातून आलेल्या सर्व लोकांच्या वतीनं माझा सत्कार तसेच शेतकरी मेळावा असा संयुक्त कार्यक्रम आज आयोजित केला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, माजी आमदार आदरणीय अजितराव घोरपडे सरकार, मंचावर उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे माजी संचालक प्रताप नाना पाटील, दिलीप दादा, निवास नाना, आमचे मित्र युवक नेते राजवर्धन घोरपडे सरकार, आपल्या ह्या गावचे सावर्डे गावचे सुपुत्र आमचे मित्र यांनी या कार्यक्रमाचा पुढाकार घेतला ते स्वप्नील भैया माने पाटील, महादेव नाना, अरुणरावजी खरमाटे, RD Patil, Vikrantji Patil, प्राध्यापक डेरे सर, बाजार समितीचे उपाध्यक्ष रावसाहेब राजाराम पाटील, मालगावचे नेते कबाडगे सर, किशोर काका उनुने, शेतकरी संघटनेचे महेश आबा खराडे, उपस्थित मागच्या इथून चेहरे दिसतात राम पाटील, कुपटोळीचे तानाजीराव, ज्यांनी लोकसभेत काम केलं नाव विसरायला लागलो चुकून चुकून. असू दे. जीवन पाटील, आमचे पाहुणे पांडुरंग पाटील, शंकरबापू गायकवाड, तात्या नलवडे, देवजी साळुंखे, ज्योतिरामजी जाधव, उदयराव भोसले, साहेबराव दादा पाटील, सूर्यकांत आप्पा, अर्जुनराव, किशोर पाटील उपस्थित आणि सगळे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित असलेले, या ठिकाणी घोरपडे सरकारवर प्रेम करणारे, या मतदारसंघाची काळजी असणारे सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, पत्रकार बंधू, बंधू भगिनी मित्र, सर्वात प्रथम तर आपण सर्वांनी ह्या झालेल्या निवडणुकीत मला चांगला मतदान देऊन चांगल्या मताधिक्यानं मला निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी माझ्या पूर्ण कुटुंबियाच्या वतीनं खूप खूप आभारी आहे. तुमचं मी जेवढं होईल तेवढं कौतुक कमी आहे, एवढं प्रेम तुम्ही ह्या निवडणुकीत मला दिलेलं. अजूनही तासगाव तालुक्याच्या काही भागात आणि पूर्ण कवठेमहांकाळ तालुक्याचा आभार द्यायला शिल्लक असताना मी तुमचे आभार मानायच्या आधीच तुम्हीच माझा सत्काराचा आज हा कार्यक्रम एवढा जंगी कार्यक्रम की हॉल भरून सुद्धा हॉलच्या दुप्पट क्षमतेचे लोक आज बाहेर उभे आहेत, एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही ह्या ठिकाणी आयोजित केला आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आलेल्या लोकांच्या साक्षीनं आज माझा ह्या ठिकाणी मान सन्मान सत्कार केला, याबद्दल सर्व संयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. ही निवडणूक एक अवघड निवडणूक होती. त्याचं कारण असं की काही लोकांना सवय लागलेली आपलं खोटं शिक्का चालवायची आणि लागोपाठ दोन निवडणुकीत कुणाला तरी दाब दाखवून, कुणाला तरी फसवून, कधी पैशाचा, कधी जातीवादाचा, धर्माचा आधार घेऊन एका व्यक्तीनं स्वतःच्या स्वार्थासाठी सत्ता भोगायचं काम केलं. आणि ह्या परिस्थितीत हा जो रावण आपण तयार केलेला आहे, या रावणाचं दहन करणं हे कदाचित एवढं सोपं नव्हतं. आता कुणीतरी रामाची भूमिका घ्यायला पाहिजे, कुणीतरी हनुमानाची भूमिका घ्यायला पाहिजे.
म्हणून सगळ्यांनी मिळून ठरवलं की तीर माझ्या हातात द्यायचा, धनुष्यबाण माझ्या हातात द्यायचं. पण हे होत असताना आधी लंका पेटवायची होती, ती जबाबदारी कुणाच्या डोक्यावर घालायची, तर ती घोरपडे सरकारने जबाबदारी घेतली. आणि पूर्ण रावणाची लंका ही पेटवून खाक केली. मी मागच्या निवडणुकीत आणि ह्या निवडणुकीत प्रमुख जो फरक आहे, बदल आहे, तो मी सरकारना गेले 5 वर्ष सांगतो. मागच्या निवडणुकीत घोरपडे सरकारना आम्ही आग्रह केला नव्हता, मीच निवडणुकीत खूप उशिरा पडलो होतो, तर आम्ही काय सरकारना खूप आग्रह केला नव्हता, परिस्थिती तशी नव्हती. पण मी सरकारना सारखं म्हणायचो की जरी मी 1.5 लाखाने पडलो असलो तरी ह्या निवडणुकीत तुम्ही माझ्यावर नव्हता, हा खूप मोठा फॅक्टर आहे. ह्या निवडणुकीचे आम्ही सामोरं गेलो. ह्या मतदारसंघात सुद्धा आराबांच्या चिरंजीवांनी माझी चांगली मदत केली. मागच्या निवडणुकीत सुद्धा चांगलीच मदत झाली होती. मग बदल नेमका एवढा मोठा काय घडला? तर बदल घडला की मागच्या निवडणुकीत घोरपडे सरकार आमच्यावर नव्हते आणि ह्या निवडणुकीत घोरपडे सरकार आपल्या बाजूने आले. आणि तो फरक फक्त कवठेमहांकाळ तालुकापुरता नव्हता, तो फक्त तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघापुरता नव्हता, पण ह्या लोकसभा मतदारसंघात त्यांनी मंत्री असताना, ह्या लोकसभा मतदारसंघात त्यांनी सुद्धा निवडणूक लढवली असताना, ह्या मतदारसंघात बाजार समितीच्या माध्यमातून ह्या मतदारसंघात वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याच्या निमित्तानं विधानसभेत काम करत असताना त्यांचा गावोगावी वेगवेगळ्या माणसांची, वेगवेगळ्या शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची थेट संपर्क आला. आणि घोरपडे सरकार काय निर्णय घेणार ह्याच्यावर सुद्धा जिल्ह्यातले बरेच नेते हा आपला निर्णय राखून ठेवले. खूप लोकांनी आधी शब्द दिला होता आणि खरं सांगायचं तर प्रत्येक निवडणुकीत खूप लोक शब्द देत असतात. निवडणुकीचं मतदान येईपर्यंत सगळेच त्या शब्दाला पाळतात असं नाही. पण आम्हाला एक माहिती आहे, घोरपडे सरकार शब्द खूप वेळाने देतात, पण एकदा दिला तर तो काय बदलत नाही.
म्हणून जिल्हाभर फिरलो, सगळ्यांना सांगितलं तुम्ही साथ दिली पाहिजे. प्रत्येक जण तोंडी शब्द द्यायचा, पण मलाही माहित होतं की जोपर्यंत ह्या सगळ्यांना विश्वास पटणार नाही विशाल पाटील निवडून येतो तोपर्यंत ही कोण आपल्या बाजूला येणार नाही. आणि विशाल पाटील ही निवडणुकीत संजय काकांना पाडू शकतो हा जर विश्वास या सर्वांच्या नेत्यांना द्यायचा असेल तर घोरपडे सरकारांनी जाहीर भूमिका ही आपल्या बाजूने घ्यावी लागणार. आणि म्हणून घोरपडे सरकारांकडे मी गेलो आणि ह्या ठिकाणी काही कार्यकर्ते म्हटले आणि बोलतात ही की पुढं असं केलंय, पुढं हे केलं पाहिजे, पण ते असं बोलल्यामुळे आपल्या नेत्याचं महानपण लहान होते. घोरपडे सरकार हा एवढा मोठा व्यक्ती आहे, एवढा दिलदार माणूस आहे की ज्या वेळा आम्ही त्यांच्याकडे गेलो, मी त्यांना विचारलं सरकार पुढचं काय, पुढचं ते पुढे बघू, आज संजय काकाला गाडायचं हा एकच आपल्या पुढे ध्येय आपण ठेवलं. स्वतःची फिकीर न करता, स्वतःच्या भविष्याचा विचार न करता, फक्त एक उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून सरळ हाताने न विचार करता अगदी प्रत्येक कार्यकर्त्याचा कधी कधी कसं प्रत्येक जणच त्या मताशी सहमत होईल असं नाही. घोरपडे सरकारांचे 70-80% लोक कदाचित ह्या मताचे होते की विशाल पाटलावर जायला पाहिजे, पण 20-30% लोक ही वेगळ्या मताची सुद्धा होती. पण अशा 20-30% लोकांचा वाईटपणा घेऊन त्यांना ठणकावून सांगून त्यांना 10-10 वेळा फोन करून ह्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत सरकारांचे, ज्यांना सरकारांनी सांगितलं, सरकारांना ते सांगत होते सरकार तुमच्या वेळी मी आहे, ह्या वेळा आम्हाला राहू दे, आमच्या संजय काकाचे संबंध आहेत, ह्या वेळा राहू दे. तर त्यांना सरकार म्हटले माझ्या वेळेला म्हणजे हीच माझी वेळ आहे आणि आता माझ्या बरोबर आला नाही तर पुन्हा माझी पायरी चढायची नाही. पुढचा कुठलाच शब्द मिळाला नाही, पुढचं काही चर्चा नाही, तरी सुद्धा एवढे टोकाची भूमिका सरकारने माझ्यासाठी घेतली. त्यामुळेच ही निवडणुकीत आपल्याला 1 लाखाचं मताधिक्य मिळालं हे डावलून सांगितलं. फक्त ह्या मतदारसंघात मागच्या वेळी उभे राहिले तर 70-75 हजार मतदान मिळालं. हे सोडून मिरज तालुक्याचं मतदान आहे, हे सोडून जत तालुक्यात त्यांना मानणारे लोक आहेत, हे सोडून त्यांना जिल्हाभर इतर मतदारसंघात मानणारे लोक आहेत. अहो एवढीच मतं जर माझ्यात वजा करून विरोधकाच्या पारड्यात घातली तर निवडून येता आलं असतं का? हे जी पुरेपूर जाणीव ठेवणारा विशाल पाटील आहे.
आणि म्हणून खूप तर्क वितर्क येतील का कार्यक्रमाला, आले तर लवकर जातील का, भाषण करतील का? मी पूर्वी सांगितलं, आमच्यावर जे प्रेम करतात त्या प्रेमाचा परतावा कसा द्यायला लागतो हे वसंतदादांच्या कुटुंबांना कळते. या विशाल पाटलाची जबाबदारी आहे की मिळालेल्या प्रेमाला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून घोरपडे सरकार बोलवतील त्या कार्यक्रमाला येणं हे माझं कर्तव्य आहे. निश्चित अजून ह्या मतदारसंघात अडचणी आहेत, तुम्हाला सगळ्या लोकांनी बोलवून दाखवल्या आणि जरा माईकची व्यवस्था चांगली नसल्यामुळे जरा कमी कमी ऐकू आलं. त्यात सकाळी आंघोळ करताना कानात थोडं पाणी गेलं तर मला जरा कमी ऐकू येत होतं, तर सगळं काय ऐकलं नाही, पण भरपूर अडचणी ह्या मतदारसंघातल्या आम्ही समजून घेतल्या. आज शेतकरी मेळावा सुद्धा आहे म्हणून तुम्हाला खास म्हणून सांगतोय, घोरपडे सरकारांचा प्रत्येक वेळी प्रयत्न या मतदारसंघात पाणी आलं पाहिजे, या जिल्ह्यात प्रत्येक रानाला पाणी आलं पाहिजे, पण पाणी येऊन थांबता कामा नाही. त्या पाण्यानंतर पीक काय घ्यायचंय, त्या पिकाला खत कुठलं घालायचं, त्याला घालणाऱ्या औषधाचा टॅक्स जास्त झाला त्याचं काय करायचं, त्यातनं निर्माण झालेला पिकाचं विल्हेवाट कशी लावायची, त्यातनं चांगला दर कसा मिळवायचा, त्याची बाजारपेठ कशी निर्माण करायची, शेतकऱ्याचा माल थेट ग्राहकापर्यंत कसं पोचवायचा, या सगळ्या गोष्टींचा विचार करणारे नेते हे घोरपडे सरकार आहे. दुर्दैवानं बाजार समितीच्या मागच्या टर्म मध्ये आता त्यातले काय संचालक आता स्टेजवर सगळ्यांना आपण नावं ठेवायला नको, आपलीच माणसं आहेत. पण बाजार समितीच्या मागच्या वेळी सुद्धा दुर्दैवानं सरकारांचे काही जे ध्येय धोरण होते ते बाजार समितीच्या माध्यमातून आपल्याला राबवता आले. यावेळी आम्ही सरकारने शब्द दिला की मार्केट कमिटीच्या माध्यमातून काही गोष्टी ज्या मागच्या संचालक मंडळात अर्धवट राहिल्या त्या ह्या संचालक मंडळात आपण पूर्ण केले पाहिजे. येणारी सत्ता बदलल्यावर निश्चितच महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी ह्या ठिकाणी ह्या परिसरातल्या शेतकऱ्यांसाठी देण्याचे पुरेपूर प्रयत्न आपण करणार. स्वप्नील भैयाही बोलले की ह्या ठिकाणी जवळजवळ लाखाच्या वर एकर जमीन ही द्राक्ष बागायतदार म्हणून आज ह्या ठिकाणी लोक पिकवतात. त्याचे मोठे प्रश्न आहेत. ऊसाच्या बाबतीत ऊसाला दर दिला नाही तर कारखान्यांवर जप्ती येते, RRC लागते, जमीन विकून सुद्धा ऊसाचे पैसे येतात. द्राक्ष माल जे विकतो व्यापारी नेतो म्हणतो, कधी येतच नाही, नेला म्हटलं तर पैसेच देत नाही.
थांबायचं म्हटलं तर माल कुजतो. एवढी पिळवणूक त्या द्राक्ष बागात लोकांची झालेली आहे. त्यासाठी सुद्धा चांगला आवाज उठवणारा व्यक्ती हा निश्चित मुंबई दिल्लीला पाठवणं गरजेचं आहे. हे तुमच्या सगळ्यांची भावना आम्ही समजू शकतो. दुर्दैवाने गेल्या 10 वर्षात तुम्ही सगळ्यांनी सांगितलं दिल्लीला का जायचं आहे हाच प्रश्न माहीत नसलेला व्यक्ती त्या ठिकाणी खासदार झाला. विचार करा, वसंतदादांच्या काळात सांगली हा देशभर गाजलेला जिल्हा, सगळ्यांना नाव माहित होतं. आता तुम्ही कुठले खासदार म्हटलं, मी सांगली म्हटल्यावर सुरुवातीला लोकांना लगेच लक्षात येत नव्हतं की सांगली कुठं आहे. आणि मला विचारायचं, सांगलीचा आधी कोण खासदार होता 10 वर्ष, 5-10 वर्ष? कधी दिसलाच नाही, कधी बोललाच नाही. 10 वर्षात खासदार त्या दिल्लीच्या लोकसभेच्या सभागृहात जेवढे वेळ बोलले की जेवढा मिनिट बोलले त्याच्याहून जास्त मिनिट तर माझी शपथविधीत तुम्ही बोललो, अजून सुरूच व्हायचं. जेवढ्या वेळेला लेखी स्वरूपात सुद्धा 10 वर्षात सरकार 10 वर्षात लेखी स्वरूपात, तोंडी नाहीच, लेखी स्वरूपात त्यांनी काही चर्चेमध्ये सहभाग घेतला की मला बोलता येत नाही, मला तुमची भाषा येत नाही, मी लेखी स्वरूपात देतो. जेवढा लेखी स्वरूपात दिला 10 वर्षात त्याच्याहून जास्त वेळ तोंडी स्वरूपात एका अधिवेशनात मी बोललो, एका अधिवेशन तरी 9 वेळा गेले, मी 11 वेळा प्रश्न मांडला. मग ज्या खासदाराला खासदार व्हायचा आहे फक्त 7-12वर जास्तीत जास्त ठिकाणी आपलं नाव पाहण्यासाठी, ज्या व्यक्तीला खासदार व्हायचा आहे फक्त 2, 4 ते 5 कारखाने करण्यासाठी, ज्या व्यक्तीला खासदार व्हायचा आहे कोट्यवधी रुपये कमवण्यासाठी, ज्या व्यक्तीला खासदार व्हायचा आहे त्याची गुंडगिरी चालवण्यासाठी, अशा व्यक्तीला एवढ्या मतानं ते पण अपक्षाने पाडल्यावर सुद्धा अजून म्हणतो थांबा पुढची निवडणूक आहेच. कुठनं ऊर्जा येते कुणास ठाऊक? आरडी अप्पांना जास्त माहित असेल. सांगली जिल्ह्यातलं नव्हे तर महाराष्ट्रातले जे जे देव होते सगळ्या देवांकडे जाऊन आले तरी एक बी देव ह्या लोकसभेला पावलेला नाही. कसं असतंय, पापाचं घड एकदा भरलं ना तर देवाला बी जाणीव होते राक्षस कोण आहे. ह्या राक्षसाला पुन्हा वर येऊ द्यायचं नाही, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे ठामपणे ठरवलं पाहिजे.
कारण हा जो भूत आहे ज्याने वेळोवेळी सरकारांना फसवलं, सरकार पण बिचारे मोठ्या मनाचे, प्रत्येक निवडणूक आली तर काहीतरी गोड बोलून जाणार. आमचे महादेव नाना पण यावेळी जरा फसले, पुढचा शब्द देतो म्हटलं तर वाटते काहीतरी नगरपालिका ताब्यात देतो म्हटलं, त्यांच्या ताब्यात आले तर तुम्हाला द्यायचं, त्यांना तर कुठे गावणार आहे मला कळ. आता लोक दूर जायला लागले. असलं राजकारण हे चालत नाही. काही दिवस चालते, काही वर्ष चालते, पण शेवटी लोक शाणे होतात. विकासाचं राजकारण केलं तर पुढे आपण जाणार. संपर्काचं, लोकांच्या सहवासातलं, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या कामाचं, त्यांचे कष्ट ओळखणारा, त्यांचा घामाला दाम देणारा असा व्यक्ती लोकप्रतिनिधी तुम्हाला मिळाला पाहिजे, हे सगळ्यांचं मत आहे, मला जाणीव आहे. आणि माझी जबाबदारी आहे ह्या मतदारसंघात राक्षसाला गाडायचं आणि पुन्हा चांगले दिवस या मतदारसंघात आणायचे. बाळ असतील, घोरपडे सरकार असतील, ह्यांच्या प्रत्येक प्रयत्नात मी त्यांच्यावर राहतो, मी राहणारच आहे. आणि एक मात्र कष्ट खरी आणि नीट समजून घ्या, जसा लोकसभेला सुद्धा घोरपडे सरकारांशिवाय पर्याय नाही, तसं विधानसभेला सुद्धा घोरपडे सरकारांशिवाय पर्याय नाही. ही वस्तुस्थिती. हा निर्णय सरकारांचा आहे, आपण सगळ्यांनी मिळून घ्यायचा. हा कुणाच्या स्वार्थासाठी नाही, तर शेतकऱ्यांच्या हितासाठी घ्यायचा. त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आज लोकसभेत जात असताना ती जाणीव मनात ठेवून मी तिथं जातो. अजून खूप कामं ह्या ठिकाणी ह्या मतदारसंघाची दिल्ली आपण करून आणायची याची जाणीव ठेवून मी त्या ठिकाणी जातो. आणि म्हणून घोरपडे सरकारांबरोबर बसून ह्या मतदारसंघाचे काय प्रश्न आहेत, ह्या मतदारसंघात पुढे काय केलं पाहिजे, मनाने प्रामाणिकपणे आपण सगळेजण पुढे गेलो तर कुणाची अडचण व्हायचं कारण नाही. स्वाभाविक आहे, आमच्याही अडचणी आहेत राजकारणात, पण या सगळ्यांना एकत्रित बसून काही चुका जे झालेल्या आहेत त्या झालेल्या चुकांची सुद्धा आपण कुठे हिशोबाची चर्चाही केली पाहिजे. सगळ्यांच्याकडनं झालेल्या आहेत, एकदा मदत केली करायची ठरली असताना काही चुका कुणाच्या झाल्या आहेत, त्याचा जाब विचाराची सुद्धा निश्चितच वेळ ह्या पुढच्या काळात येणार. अजून घोडेबाजार लांब आहे, अजून आपल्याला खूप निर्णय घ्यायचे.
पण निश्चितच घोरपडे सरकार आणि आम्ही जे निर्णय असतील ते एकत्रित बसूनच घेऊ, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी आश्वासन देतो. बोलायला खूप काही असतं, अजून सरकार बोलणार आहेत. मलाही कलेक्टर ऑफिसला 4 वाजता बैठक होती, थोडा आधीच उशीर झाला. आज सकाळी आमच्या भावकीत एक मयत झाला असल्यामुळे सकाळचा कार्यक्रम तासभर लांबला आणि सगळे कार्यक्रम पुढे लांबत गेले. तुम्हाला खूप वेळ थांबा लागला, 4च्या पलीकडे वेळ गेलेली. अजूनही तुमच्यातले बरेच लोक अजून उपाशी बसलेले, त्याची जाणीव मला आहे, म्हणून तुमची जास्त वेळ मी घेणार नाही. मात्र सगळे आज एकत्रित आले, ही खूप मोठी गोष्ट ह्या तालुक्याच्या दृष्टीनं, या मतदारसंघाच्या दृष्टीनं झालेली आहे. आणि ह्यातल्या सगळ्या लोकांनी ताकदीनं माझ्यावर राहण्याचा निर्णय घेतला, त्यांचे वेगवेगळ्या पक्षाचे अडथळे असताना सुद्धा. त्यामुळे ती जाणीव आम्ही विसरणार नाही. निश्चितच तुमचा प्रतिनिधी म्हणून, तुमचा हक्काचा माणूस म्हणून, तुम्ही बोलवाल त्यावेळी तुमच्या आडी अडचणीला धावून येणारा व्यक्ती म्हणून, खासदार म्हणून मी तुमच्यासाठी अहोरात्र झटत राहीन, हे ह्या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.